हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज आपल्या सर्वांकरताच अतिशय आनंदाची गोष्ट आहे की स्वराज्याच्या राजधानीमध्ये सातारा जिल्ह्याच्या कार्यालयाचं भूमिपूजन होत आहे आणि या भूमिपूजन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले जयकुमारजी गोरे रणजितसिंह नाईक निंबाळकरजी नरेंद्र पाटीलजी दिलीपराव येळगावकर आनंदराव पाटील विक्रमजी पावसकर मकरंदजी देशपांडे प्रियाताई शिंदे त्याप्रमाणे सुरभिताई भोसले भरत पाटीलजी सदाशिवराव खाडे मनोजजी घोरपडे या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय दादा कदम आणि मंचावरील सर्व मान्यवर उपस्थित सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो आज ही खरोखर आपल्या सगळ्यांकरता अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या भारतीय जनता पक्षाला स्वराज्याच्या राजधानीमध्ये साताऱ्यामध्ये स्वतःचं घर मिळत आहे स्वतःचं जिल्हा कार्यालय हे आपलं या ठिकाणी तयार होत आहे देशभरामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रशस्त अशा प्रकारचं जिल्हा कार्यालय असलं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न गेले काही वर्ष आपण सुरू केला महाराष्ट्रातल्या जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये त्याकरता जागा घेतल्या अनेक जिल्ह्यातलं बांधकाम सुरू झालं काही जिल्ह्यातलं बांधकाम पूर्ण झालं पण या ठिकाणी मला या गोष्टीचा आनंद आहे की सातारा जिल्ह्यामध्ये आज आपण भूमिपूजन केलंय आणि अतिशय चांगला आराखडा आता दहरीशीलदारांनी मला दाखवला अतिशय सुंदर अशा प्रकारचा आराखडा आपल्या कार्यालयाचा या ठिकाणी तयार झाला आहे मला विश्वास आहे भारतीय जनता पक्षाचं कार्यालय किती प्रशस्त आहे ते किती मोठं आहे ते किती भव्य आहे यापेक्षा ते किती लोकाभिमुख आहे ते जनतेला किती न्याय देतं करता हक्काचं स्थान म्हणून ते कशाप्रकारे आपण स्थापित करू शकतो हे अधिक महत्त्वाचं आहे पण त्यासोबत पक्ष इतका मोठा आपला झाला आहे वाढतोय त्यामुळे कार्यकर्त्यांना एक हक्काची जागा असली पाहिजे याकरता कार्यालय देखील अत्यंत महत्वाचं आहे मला विश्वास आहे गेल्या अनेक